नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. तर आता आम्ही निघालोय गोजूबावीला. इकडं चिऊ राहू दे तिथंच, जार तिथंच राहू दे आय.
ते घेते की परत माझ्या.
चल चिऊ, हो का? चल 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 चल, बापू आवाज देतात ते.
कुठं कुठं नाही ना जायचं.
जाऊ दे, नाही काय.
जाऊ तिथं जाऊन. मला
चला तर, चला तर. आणि आणि आम्ही बापूंबरोबर चाललोय. बापूंला आता काय करायचं माहिती आहे का? <laughs> कुठे आहे गाडी? तिकडे आहे काय?
भाकरी डबा घ्यायचा आहे भाकरी.
डबा द्यायचा आहे.
मग आता कवर मरतेली की. काय म्हणते?
काय नाही, चाललोय बापूंबरोबर गोजूबावीला. बापू म्हणलं मी सोडतो.
आता नाही सोडाव तर काय हो, अडचणीच की नाही नाही.
भाकरी मिळायची ना, है ना?
भाकरी तर जाऊ दे रे, भाकरी कुठं खाय.
दरवेळेस म्हणता तुम्ही ना.
पण राग येतो माणसाला, हिला नाही सोडल्यावर म्हणेल बघा आम्हाला नाही. आता पुरी लावल्या पुढं, ऐकून घ्या हे असे चिवला आणि अनुला. मग आता मला नाही म्हणा येतंय का हो, लेकरांना नाही सोडीत. हा, आता वाजले ते हो का 10. आता ह्यांना सोडायचं गुजवायला, परत माघारी यायचं, परत रेशमाला न्यायचं. हो, परत रेशमा म्हणेल आणि हा मला नाही सोडलं, काय करायचं? हो, त्यासाठी गप बसायचं, गप. हा, गिळायचं. हा, पण आता हे बाहेर काढलं की गिळल्यानं काय करू? हा.
मग जेवाय भेटत
काय?
हा?
नाही.
हे गिळल्यानं बाबा कसं करावं, ह्यांना कळाना कसं, आता डोकंच चालाना.
काय गिळ?
बरं, संदीप होता, त्याला बोलवा माघारी, रेशमाने गोट्यावर जावावा.
<laughs> अहो सकाळी
हा, बरोबर आहे.
6, 6:30 वाजता ती गेलं. ह्यांना म्हणलं मी तर म्हणले बापून बरं जा, असं म्हणलं मला.
हा, असू दे, आता काय करते, नाही न्यावावं तरी अडचण, न्यावावं तरी बी मला त्रास होतोय, पण गप बसायचा. हाय फटफटी नशिबाने चांगली मिळली म्हणून बरे.
बापू
हो.
हा, असू द्या, डबा बांधतो आता, दवाखान्यात जायचंय गोष्टीच्या तिकडे.
बापू सोडवलं नाही तर जेवण भेटत नाही आणि सोडवलं जेवण भेटत.
<laughs> बोल बोल.
<laughs> तर असू द्या, जातो बापून बरोबर आणि बघू मग तिथलं पुढचा व्हिडिओ तिथं. चालतंय तर चला, बाय, शुभ सकाळ सगळ्यांना. अगं प्रस मळवू नको बाळ. इकडं अनुष्का पण आहे आणि ज्ञानू ना आत्या कालच गेलेले आहेत. काय म्हणते अनुष्का?
काय नाही. असं काय दिसतंय?
कसं?
ओके दाखव. <laughs>
थांबा थांबा थांबा. असू द्या तर, बाय सगळ्यांना.
बाय.